या लवकर लवकर या सगळे, या या लवकर लवकर. एका एकाले बोलावा लागून राहिलं, एका एकाले बोलावा लागून राहिलो. लवकर लवकर या, पंक्तीत बसा, जेवण करा आणि लवकर उरकवा महाप्रसादाचं, पाण्या पावसाचं. अजून विसर्जनाला जावाचं आहे अजून. आलो आलो बुवा आलो, पण बसा कुठं बा भाऊ, बायाची पंगत बसली आहे ना.
हं, ह्या काय मोठा साहेब होय का गावातला चीफ मिनिस्टर? तर रामलाल भाऊन याले आणलं, या या बसा बसा जेवायले येईन जेवण तो त्याच्या मतानं. काहीतरी मला तर खाडा राग येते आता याचा.
अरे बायाची पंगत बसली काय? हा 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 चालू द्या चालू द्या. बायाची पंगत उठली म्हणजे मग माणसाची बसून घेवा, नाही का सरपंच भाऊ? हो, आता माणसं होतेच नाही इथं कोणी, दोन पंक्ता उठल्या माणसाच्या. आता बाया होत्या रिकाम्या उभ्या इथं बसा म्हटलं. जेवढे उरकते तेवढं चांगलं, जेवढे उरकले तेवढे चांगले. मी गेलतो फेरी माराले, तिकडे वासुदेव भाऊ आहे येतो म्हणे, आणि इकडे हे साले साहेब आपले सीतारामचे यायले घेऊन आलो. येतो मग, येतो मी रामलाल भाऊ, येतो मी मग बादमध्ये. नाही का इथंच थांब, कुठं जातं येतो कोण करशील ना बस, मग अजून बोलावाले लावशील. इथंच थांब आता. झालं बायाचं बाया उठले का माणसाची पंगत बसवतो.
कल्ली बस ना वा, उभीच आहे, जेवायला आली ना, उभी राहिली आली काय? बस ना, बस पटकन जेवून घे.
आई मी मी मग जेवण आता मी चालली घरी, मग येईन मी.
अहो जेवून घे मग, अजून कोणी राहते नाही राहत जेवायचं. अ कल्लीचे बाबा म्हणा ना तिले, जेवून घेतलं असतं आता आली होती तर.
कल्याणी बाई जेवून घे ना मा, बस मी पातर वाटतो ये.
नाही ना बाबा, मी नंतर येतो ना, मी नंतर जेवतो. हाय ना अजून बाहेर रिकाम्या जेवायच्या, मी नंतर जेवतो, मी घरी चालली.
हा बरं बरं, जाऊ द्या जाऊ द्या, नंतर जेवण ते. हाय बाय अजून लय जेवायचे आहेत.
अमाय मुन्नी गीता बसल्या बी जेवाले? बापा वाढणं गिरणं राहिले ना बस. हा माणसं राहिले ना, तुम्हीच बसल्या का हो जेवाले? काय एवढी भूक लागली काय हो? तिकडे पोळ्या रांधाच्या आहे ना, पोळ्या कमी पडन ना.
आता रांधा ना तुम्ही दोघ्या तिघ्या जणी. हं कधीची तर मीच रांधत होती, आता बसली जेवायला तर जेवू द्या आता शांततेनं. आता बसल्या कायले बसल्या कायले कायले करता? हा इंदिराची माय आणि शांताबाईची ननद या बी तर बसल्या, यायले नाही म्हणली आम्हालाच काहून?
हा या बसल्या तर बसल्या, पण तुम्ही कामाच्या कामाच्या बाया जेवाले बसन तर शोभा ते काय, शोभा देते काय? हं? पोळ्या कमी पडन ना. मी बोलावाले आली, म्हटलं आम्ही दोघीच आहोत तिथं. काऊन कुठं गेल्या त्या विमाताई आणि पार्वती ताई, या कुठं गेल्या तर? ह्या असन ना सगळ्या जणी, चार पाच जणी असाल ना तुम्ही, दोघीच कसं काय? विमलाताई गेली घरी नातवाले पावाले, आणि पार्वती गेली घरी, कायच्यासाठी गेली काय माहित, घरून येतो म्हणे. आम्ही आता इंदिरानं मी हाव, शांताबाई तर तिच्या घरी आहे आणि कमला तिच्या घरी आहे. मग म्हटलं दोन जणी अजून पाहिजे, बोला आले तुम्हाला, तुम्ही जेवायला बसले काय? जेवा आता, आता करतो आम्ही. करा तुम्ही, तुम्ही कहून घ्या, आम्ही जेवून घेतो, मग आम्ही कहू तर तुम्ही जेवून घेता.
हो गंगा रांधून घ्या दोघी जणी, जेवढ्या लागते तेवढ्या. आम्ही जेवतो पटपट. आता बसलो तर काय आता पात्रावून उठवतं का आम्हाला?
नाही पात्रावून काय नाही उठू, जेवा जेवा, मग जेवण झालं म्हणजे मग या पटकन. मनीषाचे बाबा चला ना, चला ना, घरचा गणपती नाही उठवायचा आहे काय?
बाप्पा रे, कमलाच्या थाट तर पाहिलं नाही होऊन राहिले बाप्पा, थाटा माटात. हा आणि गावच्या गणपतीपाशी एकही काम करू नाही लागलं बाप्पा. हो तर थाटा माटातच राहावं लागते ना. हा गणपती आहे ना अशी भूतावानी राहू काय, भांगरली भोंगरली. हा आता माघरची झाली तयारी, आता येईले बोलावाले आली मी, आरती करायला चला आणि गणपती हालून द्या आणि मग या इकडे, मग मी बी येतो. हाय का हो गंगा, काही बाकी आहे काय का झालं सगळं? काय बाकी आहे आता, जेवले अर्धे लोक तरी, अर्धे लोक जेवले, आता पोहे आहे बापा थोड्याशा बाकी, करतो आम्ही. करा आता तुम्ही शांताबाई, तू तुमच्या घरचं घरचं करा बाबा. हो ना चला हो मनीषाचे बाबा, चला पटकन आरती करून घेऊ.
झाली काय सगळी तयारी झाली काय? ताटगीत वाढलं गणपती बाप्पाचं सगळं?
हो ताटही वाढलं, सगळं वाढलं, सगळं केलं, पूजा बी केली. फक्त आता तुम्ही चला आरती करू. आरती झाली तर गणपती बाप्पा थोडासा उचलून घ्या आणि मग इकडे येऊन जा. चला.
हो चल.
अरे पोरं पाणी आणा इकडे, पाणी पाणी तर आणा बापा.
हम्म करा आता आरती सुरू. आई घे मन.
हो. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झडके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्ना खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुखवंद सुरवंदना, जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे माना कामना पूर्ती, जय देव जय देव. ते पहिले गणपती बाप्पाला दे आरती, तिकून घरातून आण पुरं आणि मग सगळे आरती दे.
चला तर मी जातो शांती तिकडे मंडपात.
आता आरती झाली, आता जाताय का?
हो तिकडे पाहा लागते ना, नाही तर म्हणतीन का रामदास भाऊ घरी गेला तर घरीच चिकटला म्हणून. झाली ना आता आरती आपली, आता जातो मी. हाय गोल्या.
आता दोघं बापले का उचल जा ना मूर्ती, दोघं बापले का उचल जा, मग चालले जा संग मग. हो ना गया, कसे करते भाऊजी, जातो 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 जातो. हो ना पाय बा कांता, आरती झाली जातो म्हणते.
कोण जातो म्हणते आई?
तो या बाबा आरती झाली म्हणते, आता जातो म्हणते मंडपात, तिथेही काम आहे म्हणते.
हो बरोबर आहे बाबाचं आई, बरोबर आहे बाबाचं. घ्या आरती घ्या, मी बी जातो.
चालले जा पण दोघेही बापले का पहिले आपली मूर्ती हालून द्या आणि चला मग मी येतो. आपल्या घरचं झालं ना आता, झालं आरती झाली, जेवणही झालं, सर झालं आपल्या घरचं, चला मी येतो, थोडस करू लागतो.
घ्या घ्या दोघही जण बोला गणपती बाप्पा मोरया बोला आणि उचला गणपती बाप्पाले.
कृष्णा पिंकी जा जा, कोणते कोणते किती किती लेकरं आहेत जा बसा बरं ट्रॅक्टर मध्ये, लेकरं पहिले बसून जा, एका बाजून बस जा आणि मग गणपती बाप्पा चढवले म्हणजे मग चंगळ चांगड वान मग.
कायले लेकरं कायले पाहिजे, कोणी नको या, बिलकुल कोणी नाही, लेकरं नाही बाया नाही कोणीच नाही. आम्ही पाच सात जण माणसं माणसात जातो विसर्जनाले.
अमाय कसे बोलता हो? इच्छा राहते लेकरायची बी बायाची बी, आम्ही बी येतो ना. आता इथूनच निरोप देऊन देऊ का आम्ही गणपती बाप्पाले? आम्ही तिथपर्यंत येतो गणपतीच्या बाप्पाच्या घरापर्यंत, पाण्यापर्यंत, तिथून निरोप देऊ आम्ही. दरवर्षी तर येत असतो.
दरवर्षी येत असता पण ह्या वर्षी कोणीच नाही पाहिजे, ह्या वर्षी कोणीच नाही पाहिजे. बरसात भरपूर आहे ह्या वर्षी, पाऊस भरपूर आहे, पाणी भरपूर आहे, फालतूची रिक्स आम्हाला कोणालाच घेवायची नाही आहे. नाही का सरपंच भाऊ? बाया लेकरं नेवाचे नाही, पाच सहा जण नेमके नेमके माणसं चला इथून निरोप देऊन त्या गणपती बाप्पाले बस. हो बरोबर बोलून राहिले आपले रामलाल भाऊ, बरोबर बोलून राहिले. कोणी बाया नको या, बाया कोणीच नको या, आम्हीच जातो.
आम्हाला तर येऊ द्याचा बा दोघी जणीले. हो बा आम्हाला येऊ द्या दोघी जणीले, आमच्या गणपती बाप्पा आहे ना.
नाही नाही तुमचे गणपती बाप्पा आपल्या रामदास भाऊचे गणपती बाप्पा रामदास भाऊ घेऊन घेईल आणि आपला अजयनं आपला गणपती घेतलाच आहे, मग तुमची काय गरज आहे बायाची? नाही नाही कमलाही नाही पाहिजे, शांता वहिनी नाही पाहिजे, कोणीच नाही पाहिजे. आम्ही माणसं माणसात जातो आणि विसर्जन करून येतो.
जा बापा जा, माणसं माणसं जा, माणसं पोरं पण पाहिजा बापा, विसर्जन बरोबर कर जा पाहून. हो जास्त दूर पाण्यात खोल जा नको.
अरे समजते आम्हाला बी, नादान नाही याव तर खोल पाण्यात जाऊ.
नाही बरोबर आहे, नादान नाही आहे, पण कनी हुशारी जास्त राहते का नाही अंगामध्ये, तर हा चला जरासं अंदरच नेऊ, जरासं अंदरच नेऊ करता करता अंदर चालले जाता. आणि एक गडूळ पाणी राहते, पुराचं वळखाले येत नाही, कधी पूर येते आणि कुठं गड्डा राहते समजत नाही, म्हणून म्हणतो जास्त दूर जायचं नको, चांगल्यानं जा, चांगल्यानं विसर्जन करून घरी या.
बरं चला रे घ्या गणपती बाप्पा.
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, एक लाडू उठला, गणपती बाप्पा उठला, गणपती बाप्पा मोरया.
अर्जुन आला नाही काय रे फोन मनीषाचा? काय म्हणते, कधी येतो म्हणते ते? का बस दिवाळी झाल्यावरच येतो म्हणते आता? हा महालक्ष्म्या झाल्या, जेवल्या, विसर्जन झालं, महालक्ष्मी गेल्या का येतो म्हणे. हा तू नाही केला का फोन? तिने नाही केला का फोन?
आलता फोन, फोन आलता तिच्या. अं, महालक्ष्मी जेवल्या आणि महालक्ष्मी उठल्या त्याच्या दुसऱ्याच दिवशी तिचा फोन आलता आणि म्हणत होती का आता म्हणे गणपती विसर्जन झाल्यावरच येईन म्हणे मी, तर तुम्ही विसर्जन झालं म्हणजे मला घेवायला येऊन जा जा म्हणे, अशी म्हणे. म्हणून मी थांबलो, मग शांत राहिलो.
अशीच दहा दहा दिवसासाठी जात राहीन ते. हा कोणत्याही सणाले दहा दिवस राहीन, कोणत्याही सणाले पंधरा दिवस राहीन. हा तर तिले तर आदत लागून जाईन रे अर्जुन अशानं. तिचा पाय नाही टिकणार मग इथं आपल्या घरी सासरी तिचा पाय नाही टिकणार. माहेरची ओढ लागन मग तिले. पंधरा दिवस झाले का चालली म्हणून माहेरी मग. हा एवढी सूट नको देऊ, लय सूट दिला तू ना ह्या वेळनं, एवढी सूट नको देऊ तिले. हा बिघडून जाईन कशी बशी. साजरी आहे, साजरीच राहू दे तिले.
आई साजरीच आहे ते, साजरीच राहीन. आता झालं ना, आता आता गणपती झाले, गणपती झाले का झालं, आता जाईन मी आता घेवाले उद्या गिद्या जाईन, घेऊन येईन.
बरं गणपती झाले का मग जाणार नाही का ते मग दिवाळीपर्यंत डायरेक्ट?
मग कायले जाईन, मग काही काम, मग नाही जात दिवाळीपर्यंत.
बरं बापा करतोय मनानं. आता ह्या वेळेनं दिला एवढी सूट, आता डबल एवढी सूट नको देतो तिले माहेरी रावाले. माहेरी राहणं तिले लोभ लागून जाईन माहेरचा मग.
आई नाही लागत, काहीच नाही होत, तू टेन्शन नको घेऊ, तू काळजी नको करू, काहीच नाही होत. मनीषा समजदार आहे, तुलेच माहित आहे ना, तुलेच माहित आहे ना समजदार आहे का नाही या मनीषा सांग.
हाय समजदार आहे आहे म्हणा, पण नादानी कधी बी करू शकते. समजदार माणूस बी नादान बनू शकते, काही भरोसा नाही बापा. म्हणून म्हणतो समजदार आहे तर समजदारच राहू देवा.
राहते राहते समजदारच राहते ते. चाल मी चाललो ड्युटीवर, मग बातच येतो अजून आठ वाजता येऊन जातो हं?
आता तर एवढा टाइम झाला, पहिलेच उशिरा आला आणि हाबड उबड जेवला आणि आता अजून चालला बी. आता काय जातं, आता जातो उद्या.
नाही नाही आज आज तर जावाच लागन मला. आज आज किती गर्दी आहे विसर्जनाची, गर्दी आहे, त्याच्या यानं मला जावाच लागन आज. आज जाऊ दे, हो जातो चाल.
जाय बाबा.
तू नाही गेली का आई नदीवर दर्शनाला? हे दर्शनाला म्हणते रात बा आपलं ते विसर्जनाला नाही म्हणे तो माणसाईनं नाही म्हणलं, कोणालाच नाही नेलं. ते तेच गेले माणसं, माणसात गेले पाच सात जण, बाया लेन लेक राहिले नाही म्हणे, कोणीच नको या म्हणे. हो का, बरोबर आहे त्यांचं पण. पाऊस किती आहे आणि पाणी किती आहे आणि किती लक्ष देईन ते, कोणाकोणावर लक्ष देणार ते, बरोबर आहे. नाही जर गेले ना तेच बरं. मग अजयनं नेली का आपली मूर्ती? हो अजय बी गेला, ते बाबा बी गेले, माणसं सरच गेले पाच सात जण, बाया कोणी नाही गेला, लेकरही नाही गेले कोणी. चल ठीक आहे, नाही गेली तर चांगलंच आहे. आता जो मंडप आहे ना तो आताच नको काढू, आता उद्या उद्या गिद्या काढजो, उद्या परवा. हा आणि मी उद्या चालली जाणार. मी मी सांगितलं अर्जुनजीला तुझ्या जवळ आणून, ती विसर्जन झालं की दुसऱ्या दिवशी या म्हटलं नाही आला तर ते उद्या येईल, तर उद्या जाईन मी. हं? हो हो मला बी माहित आहे. आता जमतेम गणपती बाप्पा गेले आजच, आणि आजच सगळं काडकूड करून ठेवू काय. तो दिवा दिवा आहे ना, लागला आहे ना दिवा तिथं, अं, ते गणपती बाप्पाच्या जागेवरच आहे ना, तो लागू दे, इजोजो नको तो दिवा, त्याच्या मताने इजू दे त्याला. मी आणखी तेल टाकला आहे त्यात की अजून जास्त वेळपर्यंत चालू राहायला पाहिजे म्हणून. हा बरं केलं, बरं केलं टाकलं तर. राहू दे दिवा, राहू दे. आता जमतेम गणपती बाप्पा गेले ना, सगळंच काय काढूनच घ्यावा काय. उद्या काढन मी आता. उद्या जाशील का मग तू? आता चालली जा, आता लय दिवस राहिली, उद्या येते मग जवळ नाही? हो उद्या जवळ येतेत ना, तर चालली जाणार मी उद्या. आता झालं ना विसर्जन, ठीक आहे.
आराध्या काय झालं? हा काय पाहून राहिली तिथं? अरे गणपती बाप्पा गेले गेले गणपती बाप्पा, आता मग आरती कशी करू? आराध्या, गणपती बाप्पाले त्याच्या आई बाबाची आठवण येत होती, त्याच्या आई बाबापाशी गेले गणपती बाप्पा. तू कशी तू आई बाबापाशी आजीपाशी राहतो तसे गणपती बाप्पा बी त्याच्या आई बाबापाशी राहते, आई बाबापाशी गेले. आपल्या घरी दहा दिवसासाठी येते मोदक खावासाठी आणि मग चालले जाते. हा गेले, आता अजून येईन. अजून येईन? अजून येईन गणपती बाप्पा, अजून येईन. मग मोदक बनवू आपण गणपती बाप्पासाठी. हो अजून येईन गणपती बाप्पा, मग आपण अजून मोदक लड्डू मस्त बनवू. हम्म बनवू मस्त. खरंच आता सोनं सोनं लागते, खाली खाली जागा लागून राहिली. आता दहा दिवस राहिले ना गणपती बाप्पा, तर आता खाली खाली लागते, आठवण येते. दोन चार दिवस आठवण येईन आता. शांताबाई, अमय कांता ये आलता का मग अजून डबल शांताबाई फोन आईचा? तू काय म्हणली? हो कांता, आईचा फोन अजून आला होता. आ मी होती गडबडीत बाई, आ हार बनवायचा होता, हे ते सगळं करायचं होतं. तू स्वयंपाक, तू धन धनश्रीनं तू स्वयंपाक घरात चालल्या गेले आणि मी म्हणलं आता बसतो म्हटलं, आता हार होऊन घेतो पटपट. तर आईचा फोन आला, आईले मग मी सांगून दिलं, करतो म्हटलं फोन, मग बादमध्ये करतो म्हटलं, आता मला गडबड आहे म्हटलं, बादमध्ये करतो म्हटलं, असं सांगलं मी आईले. मग काय विचारा तुया करतोच का फोन मग? नाही नाही माय मले बी पटलं, तुय मले बी पटलं, नाही करत मी फोन. आपण काय नाक घासा गेली ते तिच्या आकडून ना. नाही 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 करत मी फोन, नाही करत. मी आईला सांगितले तर घाईत होती म्हणून मी आईला अशी सांगितली असती तर आईनं अजून पर लावला असता, अजून मला टाइम झाला असता मग, तर म्हणून मी घाईनं आईला सांगून दिली क मी करतो बादमध्ये फोन म्हणून. बरं केली, आता येईन ना फोन तर आता सांगतो, आम्ही येतो म्हणा तिथं म्हणा, दोघे जणी आम्ही येऊन राहिलो म्हणा, तिथूनच फोन करा अशी सांग आईले. हो मग काही चालतं मग, उद्या चालतं काय का? आज आज तर टाइम गेला, आता टाइम नाही राहिला जावाचा. उद्या चाल मग, चाललो जाऊ मग. हा हो चाल, उद्या चाललो जाऊ, पाहू सांग तुला दादा काय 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 झालं त्याला तर. उद्या चाललो जाऊ, समजावून देऊ सगळेले, तात्याले बी आणि दादाले बी, चाललो जाऊ उद्या. पाय व कांता पाय आला फोन आईचा, आईले ना जराही शांती नाही आहे, पाय अजून केलाच फोन. बोल बोल उचल, करतो म्हणा, तिथे येतो म्हणा आम्ही उद्या येतो म्हणा दोघे जणी, कांता मी बी येतो म्हणा उद्या, तिथून करू म्हणा मग फोन, त्या देखताच करतो म्हणा फोन. उचल. हॅलो हा आई बोल ना, झालं काय हो बाई, गेले का गणपती, झालं का विसर्जन? हो झालं झालं आई झालं, सगळं व्यवस्थित शांततेत पार पडलं, झालं, गेले गणपती बाप्पा. बरं ठीक आहे, मग केलती फोन शोभाले? नाही आता टाइमच नाही भेटला नाही, घाई गडबड घाई गडबड होती, फोन नाही केला ना, आता करत नाही आई मी फोन. काऊन काऊन नाही करत म्हणतो तू? हं? आई हे पाय, मी ना कांता उद्या आम्ही तिथंच येऊन राहिलो, उद्या आम्ही तिथंच येतो आणि शांतुल्यालाही समजवतो आणि तात्यालाही समजवतो आणि फोनही करतो शोभाले, आम्ही येतो दोघे जणी उद्या.
असं या मग, या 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 दोघे जणी या. पाय आजही नाही जेवला तो, आजही नाही जेवला आणि रातच्यानं आला आणि एक कोर जेवून झोपला फक्त. आणि आता सकाळीच म्हणे आई भूकच नाही म्हणे, तर मी जबरदस्ती डब्बा दिली त्याले, जेवला नाही, तसाच गेला आज बी. या बरं दोघे जणी उद्या आणि समजावा त्याले आणि तुमच्या तात्याले बी समजावा. ते बी म्हणते महापोराचं घर वाया गेलं आणि महापोराचं घर तुटलं, ह्या वयामध्ये असं पावाले भेटलं, असे तसे करून राहिले तुमचे तात्या. तर या दोघे जणी समजावा दोघे बापले खाले आणि तिलाही फोन करा. हो हो आई येतो उद्या, येतोच आम्ही उद्या सकाळीच निघतो, बारा वाजेपर्यंत येतोच. बरं ठीक आहे चल. हो आई ठेवतो फोन, ठेव ठेव. पाय व कांता तात्याजी बी असेच करून राहिले म्हणते, महापोराचं घर तुटलं, ह्या वयामध्ये महापोराचं घर तुटलं. अहो शांताबाई आपल्या तात्याजीनं आपल्या आईनं शांतुल्यानं असं कधी पाहिलं नाही, आता त्याला धक्का बसलेवानी होते, त्यानं कधी पाहिलं नाही ना, म्हणून चाल उद्या जाऊ आपण आता आणि समजावून देऊ त्याला. मी कधी मारलं हो तुले? मी कधी मारलं तुले? खोटे नको बोलू तू, चिंकीवानाची खोटे बोलतो. मी मारलं बी नाही तरी. मारलं तुला मला, मारलं. थांब आता माझ्या बाबा तुला मारून. मी आई बी तुला मारून मा घरून हाकलूनच देईन. जा मा घरून, जा मा घरून. कायले राहतं मा घरी? कायले आले मा घरी? जा मा घरून, जा मा घरी.
चिंके काय झालं वा, काऊन लढून राहिली? आ
आई मला या राधानं मारलं, हिला हाकल आपल्या घरून, हाकल हिला आपल्या घरून, मला मारलंय ना.
हा राधे, काऊन मारली मा पोरीले? त्या घरी आली का ते? तिच्याच घरी आली आणि तिच्यावरच शिरजोर होतं काय? काऊन मारली तिले?
राधा काहून मारलं तिले? हम्म जास्त हात चालायला लागले का तू आता?
लई बिघडली पोरगी आई आहे, निरा चुटू चुटू हात चालते. आम्हा पोरीले आली तवाची शिदी राहू नाही देऊन राहिली ना, तिले टीव्ही पाहू देऊन राहिली ना तिले खेळू देऊन राहिली चुपचाप. निरा तिच्या मांगच भिडली आहे. हा पा बरं वा तुमची भाषी पा, निरा मा पोरीच्या मांग भिडली.
राधा काऊन? हा देऊ का एक चांगली उलट हाताची तुयावर?
मामा म्या नाही मारलं तिले, चिंकीने म्या नाही मारलं, तेच मला चिडवत होती. दोन पुचावाली बंदर की साली म्हणे. मग म्या म्हटलं तिले मी मारन म्हटलं तुले, असंच म्हटलं तर लढायला लागली ते, मी मारलंच नाही तिले.
हो खोटी नको बोलू चिंकी, खोटी नाही बोलत. हा बिनकामाची लढत नाही ते. आता बुचाच तो हालून दे.
हा ना माझ घरी आली आणि माझ पोरीले मारतो. हा तिच्यात तर बापाचं खाऊन राहिली काय? थे तुझ्या बापाचं खाते काय? तिले मारून राहिली तू?
वहिनी दादा लय झालं असन तुमचं. हा दादा मामा होय ना तू तिचा, उलट्या हाताची दिन म्हणता तिले. हा माशीचा जराही लाड नाही. हा तोय पोरगी का भल्लीच नाजूक फुलावानी आहे काय? माई पोरगी का फेकाची आहे काय? दोघांचे दोघाही बोलून राहिले तिलेच तर, ते नाही मारलं म्हणून राहिली तरी बी.
काय लाड करा नशा भाषीचा? अरे तवाची पाहूनच राहिली मी. निरा घरात मी ते पाहिलंच नाही का घर कधी एवढं मोठं तिनं? हा पाहिलंच नाही ना. फाटक्याची आहे ते, फाटक्याची पोरगी आहे ते, काय पाहिलं तिनं?
म्हणून तिला नवल वाटून राहिला, हे उचलते ते उचलते.
आमच्या घरी बी लय आहे वहिनी. हा फाटक्याचं नाही आहे. तिचा बाप पंधरा हजार कमावते म्हटलं, पंधरा वीस पंचवीस हजार कमावते तिचा बाप बी, काही कमी नाही. सांगून राहिल्या फाटक्याची म्हणून राहिल्या. तिचे कपडे पहा, तुमच्या पोरीचे कपडे पहा, मा पोरीचे कपडे पहा.
हाय एवढं मोठं तुमच्या घरी तर कायले माया घरी येऊन बसल्या मग तुम्ही? हा पंचवीस हजार कमावते तुमचा नवरा तर कायले येऊन बसल्या माया घरी? मा उरावर खावाले. एक तर तुमची माय बाप बी काम करत नाही आणि त्याला बिचारा लागते, आता तुम्हाला विचारतो आम्ही.
तुमच्या घरी नाही आली मी वहिनी, आता सांगतो मी मा माय बापाच्या घरी आली. हे घर मा माय बापाचं वय, तुम्ही ना नाही घेतलं तुमच्या हातावर, तुमच्या हातावर घेतलं असतं तर नाही आली असती बिलकुल तिथं. मा माय बापाचं घर वय, माय मा जन्म इथं गेला, मा लहानपण इथं गेलं म्हणून आली मी. ह
आता झालं ना तुमचं गेलं ना, मग कायले इथं घुसडता तुम्ही आता? मा संसार कायले मोडाले पाहता तुम्ही? हा संसार करू द्या ना मला, आम्हाला सुखानं. आम्ही दोघं कमावतो आणि दोघं चारतो तुमच्या मायबापाला. तुमच्या ना थे ना हो ना कमावते म्हणतो नवरा काय कामाचा? तुमच्या स्वतःचे सासू सासरे अलग राहते, अलग राहून खाते. हा मी तरी तुमच्या मायबापाला खाऊ घाल घालून राहिली, तुमच्या तर थे नाही हो.
माया काही बी राय वहिनी, बिलकुल बोलायचं नाही. मा मा घराच्या मधात बोलायचं नाही. माय काही बी राय, माय सासू सासरे अलग खाय नाही ते एकत्र खाय काही खाय. हो सांगतो, मा मा भाऊ कमावते, मा भाऊ मा भाऊ मा माय बापाले चारते, तुम्ही नाही चारत.
शोभा तिची बी कमाई आहे, अशी नको म्हणून, तिची बी कमाई घरातच लागते, पुरा घरातच लागते.
वा रे दादा वा, जमलं बायकोच्या चिकून होय. एक मा नवरा आहे, हा तो कधी बी मायकून होत नाही, कधी बी त्याच्या बहिणीच्या इकून त्याच्या मायबापाच्या इकूनच बोलते. आणि तू दादा तू तू पाय तो मा नवऱ्यात ना तुझ्यात किती फरक आहे. तू पाय तो बायकोच्या इकूनच झाला, बायकोचा बैल झाला तू, तिच्या हातचा झाला तू पुरा. हा किती आईले काम करून घेते, आईपासून काम करून घेते ते सकाळीपासून रातपर्यंत आई काम करते, तर तुला लाज नाही वाटत?
मा नवऱ्याची लाज काढायला आली का इथं? खाऊ नाही राहिली, त्याच्याच भरोशावर त्याच्याच घरी आणि त्याचीच लाल लाज काढतो काय?
तुमच्या नवऱ्याची लाज नाही काढून राहिली वहिनी मी, मा भावाची लाज काढून राहिली मी. मी मा भावाले बोलून राहिली, तुमच्या नवऱ्याला नाही बोलून राहिली मी. मी मा भावाले बोलून राहिली.
तुमचा भाऊ माया झाला आता, हा तुमचा नाही राहिला तो. आम्ही दोघं मिळून कमावतो आणि दोघं मिळून करतो पुरं घर. हा, सामान जरी त्याचं घर होय तो तुमच्या माय बापाचं घर आहे, पण सामान सुमान आमचं आहे नवं पुरं घेतलं, घेतच राहतो अजून महिन्याचं.
तर काय माय माय बापासाठी घेता तुम्ही, तुमच्यासाठी घेता तुम्ही? माय माय बाप आज आहे उद्या नाही. आई चल आपल्या घरी जाऊ, आपल्या घरी किती चांगलं आहे सगळं झालं, इथं तर कोणी चांगलं नाही. आई चल आपल्या घरी जाऊ, चल ना, तू जाऊन राहते इथं, चल आपल्या घरी जाऊ ना.
हो आता हो ना, लढून बडून खोट खरी मा पोरीला मारून दिली ना. आपल्या घरी जा ना, हा जा ना. आलं तेव्हाच्या तर वाटत पाहून राहिलो आम्ही, काही जाता बसले आहे दोक्षावर दोघ्या मायले की.
वहिनी मा पोरीला काहीच बोलायचं नाही, आता सांगतो जे बोलायचं माईकडे पाहून बोला. लहान आहे ते, बराबरीची वाटते का तुम्हाला? तिथे पाहून बोलून राहिले तो मा भाऊ बी तिले बोलून राहिला, तुम्ही बी बोलून राहिले मा पोरीले, लहान आहे ना ते. हा मला बोला ना काय बोलायचं आहे तर. राधा चल चल इकडे ये, आजीच्या खोलीत चल, जाऊ आपण उद्या चाललो जाऊ.